Pune, Pimpri Chinchwad शहरांसह जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला असून गुरुवारी पहाटेपासून जोरदार सरी बरसल्या. पुणे शहराच्या विविध भागांमध्ये पाणी साचण्याचं तसेच काही ठिकाणी झाडपडीचे प्रकार घडले आहेत. शिवाय सकाळी कार्यालयांमध्ये निघालेल्या नोकरदारांना वाहतूक कोंडीचा फटका बसलाय. शुक्रवारी हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. पुणे शहरात दिवसभरात सर्वाधिक पाऊस हा एनडीए परिसरात झाला असून तेहतीस पॉईंट पाच मिलीमीटरची नोंद झाली आहे. पावसाचा जोर असल्यामुळे काही भागांमधील सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्याच्या घटना घडल्या. मागील चोवीस तासात लवळे परिसरात चौसष्ट मिलीमीटर, चिंचवडमध्ये साठ पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान मागील नऊ तासात एनडीए, मगरपट्टा, शिवाजीनगर भागात पावसाचा जोर वाढल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. तापमानात घट झाली असून एकोणतीस अंश सेल्सिअस कमाल तापमानावरून गुरुवारी सव्वीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. खडकवासला, टेमघर, वरसगाव आणि पानशेत या चार धरणांच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. गेल्या चोवीस तासात चारही धरणात मिळून एक पॉईंट एकाहत्तर टीएमसीने पाणी साठ्यात वाढ झाली आहे. खडकवासला धरण चौऱ्याऐंशी टक्के भरल्याने खबरदारीचा उपाय म्हणून सकाळी एक वाजता दोन हजार क्युसेकने पाणी सोडण्यात आले. दिवसभर पावसाचा जोर कायम राहिल्याने रात्री साडेनऊ नंतर पंधरा हजार क्युसेकने नदीत पाणी सोडण्यात आले. यंदाच्या पावसाळ्यात खडकवासला धरणातून पाणी सोडण्यात सुरुवात झाली आहे. बुधवारी रात्रीपासून धरण परिसरात पावसाचा जोर वाढला. त्यानंतर गुरुवारीही पावसाचा जोर चारही धरणांच्या पाणलोट क्षेत्रात कायम होता. खडकवासला धरण परिसरात आज दिवसभरात त्र्याहत्तर मिलीमीटर, पानशेतमध्ये एकशे सोळा मिलीमीटर, वरसगावमध्ये एकशे तेरा मिलीमीटर आणि टेमघरमध्ये नव्वद मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली. त्यामुळे धरणातील पाणी पातळीत सुद्धा वेगाने वाढ झाली आहे. खडकवासला धरण चौऱ्याऐंशी टक्के भरल्याने खबरदारीचा उपाय म्हणून खडकवासला धरणातून गुरुवारी दुपारी एक वाजता दोन हजार क्युसेकने पाणी सोडण्यात सुरुवात झाली आहे. त्यानंतर यात वाढ करत सहा वाजता चार हजार तीनशे पंचेचाळीस क्युसेकने पाणी सोडण्यात आले. रात्री साडेनऊ नंतर पंधरा हजार क्युसेकने नदीत पाणी सोडण्यात आले. पावसाचा जोर कायम राहिल्यास विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. अभिषेक मरगळे, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.